अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, या संघर्षमय जीवनात ज्यावेळेस प्रत्येकजण आपल्याला एकटं पाडतो, कोणीच आपला विचार करत नाही. आपण सर्वांशी चांगलं वागतो, परंतु सर्वजण आपल्याशी फक्त वाईट आणि वाईटच वागतात. कोणीच आपल्याला समजून घेणारं नसतं. जो तो फक्त स्वतःचा विचार करत असतो. अशा वेळेस आपल्या जीवनात अंधकार दाटतो, आपल्याला काही सुचत नाही, आपल्याला फक्त एकटं एकटं वाटतं, आपल्याला जीवन असह्य होतं, असं वाटतं उगाच या जगात जन्म घेतला. परंतु अशा वाईट काळात फक्त परमेश्वर आपली साथ देतात आणि आपल्याला या संकटातून बाहेर काढतात. म्हणून बाळांनो, मी तुम्हाला आज सांगत आहे की आज कोणावरही विश्वास ठेवला पाहिजे हे आधी आपल्याला समजायला हवं. कोणावर विश्वास ठेवायचा, कोणाला आपल्या मनातलं सांगायचं, कोणाला आपलं मानायचं, हे सर्व आधी आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतरहीच आपण कुठला निर्णय घेतला पाहिजे. म्हणून बाळांनो, यासाठी आजचा हा सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही पाहिलेलं प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. तुम्ही केलेला प्रत्येक विचार या तुमच्या आयुष्यात येईल. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण जीवनात जे घडायचं आहे ते घडेलच, परंतु आपल्याला जे कष्ट करायचे आहे, ते प्रयत्न करायचे आहे, ते आपल्याला सुरूच ठेवायचे आहेत. बाळांनो, देवाला कधीच असं वाईट वाटत नाही की तुमचं वाईट व्हावं. देवाला नेहमी असंच वाटतं की तुमचं चांगलं व्हावं. आपल्या भक्ताने खूप प्रगती करावी, आपल्या भक्ताने जगात नाव कमवावं, असंच आपल्या देवाला वाटत असतं. म्हणून देव वेळोवेळी तुम्हाला मार्ग दाखवत असतात. देव तुम्हाला सांगतात की बाळा, या मार्गाने नको जाऊ, या चांगल्या मार्गाने जाय, सच्चा रस्त्याने जाय. कारण जो सत्याचा मार्ग आहे तोच मार्ग आपल्याला शेवटपर्यंत साथ देऊ शकतो. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा, जीवनात थोडा त्रास झाला तरी चालेल, परंतु सत्याचा मार्ग सोडू नका. जे व्हायचं ते होईलच, परंतु तुम्ही फक्त चांगलं वागा. जीवनात जर सकारात्मक राहिलं, कुठलंही पाप केलं नाही तर भगवंत आपल्यासमोर चालत येतील, आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपलं जीवन बदलून टाकतील. बाळांनो, आपण परमेश्वराकडे जे काही मागतो ते मागण्या अगोदर आपण त्यासाठी प्रयत्न केले का हे गरजेचं असतं. आपण ते मिळवण्यासाठी घाम गाळला का, आपण ते मिळवण्यासाठी काहीतरी हातपाय हलवले का, हे महत्त्वाचं असतं. फक्त देवाकडे मागत राहायचं आणि आपण काहीच करायचं नाही असं बरोबर नाही. म्हणून बाळांनो, लक्षात घ्या, जे तुम्हाला मिळवायचं आहे त्यासाठी स्वतः प्रयत्न करायला शिका.
ज्यांचा विश्वास आहे कृपया त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरीही चालेल. विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये होय देवा टाईप कर. बाळा, भगवंताच्या दरबारामध्ये तुझं स्वागत आहे. भगवंत म्हणतात, हे बाळा, तुझ्या या जीवनात तू जे काही दिवस भोगलेस, या जीवनात तू जे काही वाईट गोष्टींना सामोरं गेलास, त्या प्रत्येकाचं फळ तुला मिळेल. तू जे प्रयत्न करतोय त्या प्रयत्नात तुला यश मिळेल. ज्या बातमीची वाट बघतोय ती बातमी तुला मिळेल. जे तुला हवं आहे ते सर्व काही मिळेल. तुला मागायला काहीच उरणार नाही. म्हणून थोडा धीर धर, प्रयत्न चालू ठेव, सकारात्मक राहा, कुणाचं वाईट करू नकोस. बघ, तुला जीवनात सर्व काही प्राप्त होईल. बाळा, मनुष्य कधी वाईट नसतो, त्याचे विचार वाईट असतात आणि ज्याचे विचार वाईट आहे तो वाईटच वागतो. म्हणून अगोदर आपले विचार सुधारा. ना जर नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येत असतील तर ते नकारात्मक विचार बंद करा आणि सकारात्मक विचार सुरू करा. बाळांनो, जीवनात कधीच कशाला नाकारू नका. जे घडणार आहे ते घडणारच आहे, जे होणार आहे ते होणारच आहे. नाकारायचं असेल तर देव नाकारतील, तुम्ही नाकारू नका. कारण देव कोणत्या रूपात येऊन तुम्हाला चमत्कार दाखवून जातील तुम्हाला समजणार देखील नाही. जीवनात जे घडायचं ते चांगल्यासाठी घडत असतं. जे होतं ते आपल्या चांगल्यासाठीच होत असतं. म्हणून कधीच कोणाला आपल्या जीवनाबद्दल दोष देऊ नका. तुम्हाला वाटत असेल ना की तुम्ही चांगलं वागूनही तुमच्यासोबत वाईट होतंय, तर बाळांनो, त्या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला मिळेलच. कारण जे चांगलं वागतात त्यांचं पुण्य वाढत जातं आणि जे वाईट वाग वागतात त्यांचं पाप वाढत जातं. जरी सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांचं चांगलं होत असेल आणि तुमचं वाईट होत असेल तर बाळांनो लक्षात घ्या, दिवस बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण पिढ्यानपिढ्या चालत आलेलं पाप कुठेतरी संपणारच असतं. येणाऱ्या सर्व पुढील पिढ्या या पापामुळे बर्बाद होतील आणि जो पुण्य कमवतोय त्याला थोडासा मानसिक त्रास होईल, परंतु पुढे जाऊन त्याला फक्त आणि फक्त आनंदच उपभोगता येईल आणि त्याच्या पुढील पिढ्याही आनंदाने जगतील. बाळांनो, माणसाला हेच समजत नाही. माणूस फक्त थोड्याशा क्षणिक सुखासाठी आपल्या पुण्याचा घडा कमी करतो आणि पापाचा घडा भरवतो. म्हणून लक्षात घ्या, क्षणिक सुखाकडे न बघता भविष्याचा विचार करा.
तुम्हाला वाटत असेल की आत्ता थोडंसं वाईट काम करून आपण पैसे कमवून घेऊ आणि नंतर देवाची सेवा करू, परंतु बाळांनो लक्षात घ्या, देवाला सर्व माहीत असतं. देवाकडे प्रत्येक गोष्टीचा हिशोब असतो. देव म देव म्हणजे काय मनुष्य नाही, देव म्हणजे परमात्मा आहेत, परमेश्वर आहेत, ज्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट शक्य आहे. अशा परमात्म्याला तुम्ही फसवू शकत नाही आणि फसवण्याचा प्रयत्न जरी केला तरी भगवंत फसणार नाही, तर तुम्ही फसाल. म्हणून दुसऱ्यासाठी खांडलेला खड्डा आपल्यासाठीच असतो आणि आपणच त्यात पडतो. म्हणून दुसऱ्यासाठी कधीच खड्डा खांडू नका, दु-, दु-, दुसऱ्याचं कधीच वाईट करण्याचा प्रयत्नही करू नका, कारण जर आपण असं वागत असू तर आपलंच वाईट होईल. आपण दुसऱ्याबद्दल चार शब्द वाईट बोललो तर आपलं कुठेतरी वाईट होईल. म्हणून कोणी कसंही वागू द्या, तुम्ही फक्त चांगलं वागा. जीवनात जर तुम्ही चांगलं वागत असाल तरच तुम्ही जीवनात खूप पुढे जाल. तुम्हाला पुढे जायचं असेल, जीवनात काहीतरी मिळवायचं असेल, जीवन मोठं करायचं असेल तर तुम्हाला हे नियम पाळावेच लागतील. याशिवाय तुम्हाला दुसरा पर्याय नाही. फक्त भक्ती करायची आणि वाईट वागायचं. जर तुम्ही असं करत असाल तर त्या भक्तीचा काहीच उपयोग होणार नाही. बाळांनो, देवाला जे पाहिजे ते तुम्ही केलंच पाहिजे आणि तेच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की एकटं राहावं तर एकटं राहा, कुणाच्या अध्यातही पडू नका, कुणाच्या मध्यातही पडू नका. परंतु लक्षात घ्या, तुमच्यामुळे कोणाच्या डोळ्यात अश्रू यायला नकोत, तुमच्यामुळे कुणी रडायला नको, तुमच्यामुळे कोणाला वाईट वाटायला नको. तुम्हाला वाटत असेल ना की कोणाची मदत करायची नाही, काही करायचं नाही, तर ठीक आहे, काहीच हरकत नाही. परंतु कोणाची मदतही करता आली नाही तरी चालेल, परंतु कोणाचं वाईट करू नका. बाळांनो, देव कधी रागवतात? देव तेव्हा रागवतात जेव्हा तुम्ही कोणाचं तरी वाईट करतात. देव केव्हा रागवतात? तेव्हा रागवतात जेव्हा तुमच्यामुळे कोणीतरी रडत असतं. म्हणून बाळांनो लक्षात घ्या, तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, परंतु चुकीचं तरी कृपया वागू नका. जीवनात जे घडायचं ते घडेलच, फक्त तुम्ही तुमचं आयुष्य सुधारायचं आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला तुमचं नाव मोठं करायचं आहे, जीवनात काहीतरी घडा घ जीवनात काहीतरी घडवायचं आहे आणि आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आनंदाचा क्षण येणारच आहे, थोडासा धीर धरा, तुमचंही जीवन बदलणार आहे. आजचा हा सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी होता. आजचा हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.